सविस्तर वृत्त. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बाबडे फाटा येथे होणाऱ्या तापी पाटबंधारे विकास महामंडळामार्फत सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेअंतर्गत बंदिस्त नालिका वितरण प्रणालीचे भूमिपूजन समारंभ कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळेस या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री गिरीश महाजन, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. आमदार अमरीश पटेल, जयकुमार रावल, काशीराम पावरा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आदींनी स्वागत केले. यानंतर उपमुख्यमंत्री महोदय कार्यक्रमासाठी वाहनाने सोंडलेकडे रवाना झाले. ब्युरो रिपोर्ट, धुळे सहसंपादक अनिल बोराडे.